ए राहुल्या, राहुल्या, अरे काय झालं इथं असं एकटा का बसलाय? अरे बोल की, काय झालं?
तुला काय वाटतं माझ्याबद्दल?
काय वाटतं म्हणजे?
मला प्रमोदनी सगळं सांगितलं. तुला आवडतो ना मी?
चायला ह्या पम्याच्या भेटू दे आता मला, बघतेस याच्याकडे.
अगं कसला विचार करतेस? खरे नाही. अगं वेडे, मग सांगायचं ना.
म्हणजे
सारिका, म्हणजे तू मला आवडतेस, पण कसं विचारू ते कळत नाही. पण तू
तू खरं सांगतो राहुल?
हो.
तुझं पण माझ्यावर प्रेम आहे?
सारे, ए सारे,
राहुल्या थांब. सारे,
अगं लक्ष कुठे आहे तुझं?
राहुल्या, आपण इथं? अरे आपण तर नदीवर होतो ना.
अगं हे सारे, दिवसा ढवळे स्वप्न बघतीस की काय?
स्वप्न?
अगं, कसलं स्वप्न बघत होतीस?
राहुल्या तेच की, तू आणि सारी नदीवर.
ए यार पम्या, आणि तुम्हाला इथे कशाला भेटायला बोलवले?
मी मी कशाला बोलवेल तुला भेटायला?
अगं सारे, खोटं कशाला बोलती? तूच तर बोललीस ना राहुल्याला बोलव.
ए पम्या, गप तू, नाटकं नको करू. मी कधी बोलवलं रे त्याला? आणि काय राहुल्या तू पण त्या पम्यावर विश्वास ठेवून आलाच होय. तुला माहिती नाही माकड तोंडाचं कसलं आहे ती?
सारे,
म्हणजे पम्या तू मस्करी केली?
अरे नाही राहुल्या, खरं शपथ. अरे राहुल्या, अरे तिने खरंच बोलवलं होतं.
गप्प आहे तू, खोटं बोलत राहतो सतत.
म्हणजे तू बोलवलंच नव्हतं वय?
नाही, आणि मी कशाला बोलवेल तुला भेटायला?
पम्या म्हणजे तुम्हाला खोटं बोलून इथं आणलंस वय? परत जर असं केलं ना पम्या, तू आहे आणि मी आहे, माझा वेळ घालवला ना फुकट.
अरे राहुल्या, राहुल्या,
काय पम्या, राहुल्याला सांगणार होतस ना व? जा सांग आता.
सारे तू गप्पा नाही तर लय मारीन बघ.
अरे सांग ना जा.
अरे राहुल्या, अरे राहुल्या थांब की राहुल्या.
ए रावले, अरे कुठं चाललाय एवढं काही?
काय सांगू तुला, सकाळी सकाळी पम्याने डोकं खाल्ले माझं.
स्वामीनी अरे ते काहीतरी कांड करूनच बसतोय बाबा.
आणि मग डोक्यात जरा येडे करते,
पण एवढं काय झालं चिडायला?
ज्या गोष्टी मला पटत नाही ना त्याच करत असते ते.
त्याचं काही सांगता येत नाही राव.
ए राहुल्या, अरे पोरीसारखा काय चिडतोय?
आलं बघ.
पम्या तुला चांगलंच माहिती, पोरीच्या बाबतीत मस्करी मला नाही आवडत, आणि तरी बी तू तेच करतोय.
अरे राहुल्या, अरे तिने खरंच बोलवलं होतं तुला शेतात.
आणि मग आपण गेल्यावर ती नाही कशी बोलली?
अरे मला काय माहित, त्या सारीला बी बघून घेतो मी.
अरे कोण काय कसं अरे सांगेल का कोणी?
अरे सागर एक थांब जरा. अरे राहुल्या खरंच शपथ ना, तिने बोलवलं होतं तुला.
ए अरे काय झाले पामे?
अरे सागऱ्या, आपल्या सारीनं राहुल्याला शेतात बोलवलं होतं, मग आम्ही दोघं गेलो तिथं.
आणि मग
सागरे, सागरे कोणाचं घर आहे रे?
अरे काहीतरी भांडण बिंडण झालं दिसतंय हो तिकडं.
अगं बाई, माझ्या सुनानी पण वाटलं केलं ग बाई.
जाऊन बघू जरा.
ए चले पामे.
ए राहुल्या सागऱ्या, अरे कशाला उगा जाताय, नका जाऊ.
ए पम्या, तू आधीच माझं डोकं गरम केलंय
अरे गावात भांडणं चालू दिसते ते.
बघ की. चल सागरे.
चले चल.
ए राहुल्या, ए राहुल्या, अरे नको जाऊ, भांडण आहे तिकडे. अरे चल आपलं जाऊ.
म्हातारी बसली जरा, बघू की बघ की लोक काय झाले बघू तर दे.
अरे राहुल्या,
कशाला बी घाबरतो. आजे काय झालं ग?
काय सांगू बाबा, माझ्या पोरांनी मला घराबाहेर काढलं.
म्हणलं होतं ना तुला, हिचं पोरग किती आगावे. आई इथं दारात बसली आणि पोरग घरात बसले.
अरे राहुल्या जाऊ दे की, तुला काय करायचंय?
पब्या कोणत्या बी गोष्टीला कसा घाबरतो तू? अरे आई दारात बसली, पोरगा आत बसलंय, सगळं गाव बघायला लागलं इथं.
अरे बघू दे तुला काय करायचंय, चल आपलं. अरे
पम्या मी बघतो त्याच्याकडे.
ए, राहुल्या, अरे नका जाऊ राहुल्या, कशाला जातो?
अरे बघू दे, म्हातारी दारात बसली, घरात बसलं ते.
अरे राहुल्या न ग, अरे राहुल्या,
अरे पम्या कुठल्या बी गोष्टीला कसा घाबरतो रे तू?
अरे सागऱ्या सांग की त्याला.
सांग रे, सांग रे याला.
हे रावले जाऊ दे. काय रे?
अरे राहुल्या, अरे जेवायला लागले दोघं.
अरे
तुम्हाला म्हणलं होतं ना व, हे पोरग कसं आहे, तिथं आई उपाशी बसली दारात आणि तुम्ही दोघं जेवताय होय आत, दरवाजा लावून.
तुम्ही कोण?
आम्ही कोण?
कोण आहे तुम्ही?
अरे हे महत्वाचं नाही, तू ये बाहेर, तुला दाखवतो.
अरे बाबा जाऊ दे रे, जाऊ दे, माझं पोर
ए तू बस. सरक.
पम्या
आजी तू बस खाली.
ए अरे पम्या सांग याला.
अरे का तुला समजतं का, डोकं बी काय का नाही? इथं आईला बाहेर बसवतोस.
अरे दोघं दरवाजा लावून आतमध्ये जेवताय आणि बाहेर आई उपाशी बसली, एवढं बी दिसत नाही होय तुम्हाला?
राहुल्या, अरे ते बी चांगलं चुपलं खात होते दोघं.
बघ की.
अरे काय खाऊ आम्ही? बिर्याणी खाऊ, काय खाऊ? तुम्ही निघा. हे बस इथे.
ए अरे आईचा मान ठेवता येत नसेल ना, तिचा अपमान बी करू नको, नाही तर माझ्या एवढा वाईट माणूस कोण नाही.
आला का तुला डोकं आहे का रे? ए आजी तू खाली बस ग, हे तुझं पोरग येड आहे, कुठे त्याच्या नादी लागती, बस खाली.
हे आमच्या घरचा मुद्दा आहे, आम्ही आमचं बघून घेऊ, तुला मध्ये बोलायची गरज नाही.
पम्या
निघा निघा. कोण आहे तुम्ही? तुम्ही निघा इथून.
हे बघ, गावासमोर तमाशा करू नकोस, तिला आतमध्ये घेऊन जा.
अरे
काय ग तू तमाशा लावलाय अख्ख्या गावासमोर? काय आमचं इज्जत काढायला लागली का? हा काय आम्ही तुझ्यावर अन्याय करायला लागलाय? बोला ना तुम्ही.
अरे काय ते पुरण लावले, आणि ते पण या लोकांसमोर, आणि ते पण जुना. अरे निघा तुम्ही.
ए
जाऊ दे, जाऊ दे,
बघ, तुझी नुसती कॉलर पकडली तर ती उठून आली, आणि जिच्यासाठी करतोय ना बा ती बायको बघ तुझी कशी लपाय लागली, आणि तुम्ही घरात लपून जेवताय वय, तिला बाहेर उपाशी ठेवून. अरे तुला त्रासात बघून ती पहिली उठून आली, आणि जिच्यासाठी करतोय ना व ती बायको बघ. अरे काय नाही केलं हिने तुझ्यासाठी, आणि तू ही आली की लगेच बदललास वय. अरे काय तू, अरे एकदा तरी तिच्या डोळ्यातलं पाणी बघ. सोड, तुला काय कळायची आईची किंमत. तर रे पम्या.
तुझ्यामुळे मला कळालं की माझ्या आईचं माझ्यावर किती प्रेम आहे. एका लाळे मुलीसाठी मी माझ्या आईला सोडू नाही शकत. माफ करा.
अरे आम्हाला बी काय करायचंय, तुमचीच आई तुमच्याकडे राह हेच आम्हाला बी वाटतं ना.
चल पम्या.
पक्या, मी काय म्हणतो, अजून माणसं आणली पाहिजे शेतावर कामाला. ओय नीट कर की, नीट खुरप. असली माणसं नको आणू बघ, काम चुकर.
ठीक आहे दादा. ना ना
तो बघ तो बघ कसा काम करतोय. हा
दादा, आपल्या गावात आपला वजन लय कमी झालाय.
पक्या, वजन नाही रे, वट वट. ह्या गावात आपली जी वट आहे ना ती कमी नाही झाली पाहिजे बघ.
अहो दादा, पण आपल्याला कोणी विचारत पण नाहीये.
बरोबर आहे, आपल्याला कोण विचारत नाही, पण आपली वट कमी नाही होऊन द्यायची बघ.
अरे कुणी ढेकळे मध्ये ठेवले.
अहो दादा, आपल्या तुम्हाला धक्का देऊन गेला, हिंमत बघा याची.
होय, कुणाला धक्का दिला माहिती का तू? हा,
कोणाला?
आमच्या दादाला धक्का दिला, दादाला.
यो यो दादा. अरे याला कोण विचारते?
अरे तुझी पितो ना, माझ्या पैशाची पितो, कळलं ना?
तुझे पैसे?
हा.
अरे तुझे कसले पैसे? तूच बापाकडे पैसे मागतो.
होय एवढ्या अवकातीत राहून बोल, आपल्यासोबत पंगा नको घेऊ, सांग याला, कळलं ना?
कोण रे तू? तुला कुत्र विचारत का? बापाच्या जीवावर उडतो तू.
दादा हा लेच बोलायला लागलाय, त्याला तुम्ही बघा यांच्याकडे.
ए सोड मला. आलेल्या गेलेल्या अडवायची सवय आहे तुमची. मवाली कुठले. चल निघ.
जाऊ दे रे पक्या, ढागा ते जरा तो आता, त्याला नंतर बघून घेऊ.
मग आता दादा आपण काय करायचं मग दादा?
पक्या जरा धीर धर रे, सबर का फल मिठा होता है भाई. आपली वट कशी आणायची ना ते मला बरोबर माहिती आहे, लक्षात ठेव. आपली वट कधीच कमी होणार नाही आणि कमी आपण होऊन पण द्यायची नाही, कळलं का?
ठीक आहे दादा.
हा चल शेतात जाऊ.
आयला बरं झालं शेकोटी केली की राहुल्या आणि सागऱ्या.
पम्या तू इकडे कस काय?
अरे लय थंडी वाजत होती, म्हणलं जरा रा- गावात राहून मावर न्याव म्हणून आलो इकडं.
हम्म बस आता शेकत आलायस तर, असंही तुला सगळं ऐकच लागतं.
आला आला तोंड घेऊन. ए पम्या, अरे काय मोबाईलचं खोळं लागले रे तुला? अरे कोणी भेटले भेटले काय तुला?
सागऱ्या, हे आणि प्रेमात पडणार आहे होय? अरे गावात कोणाशी प्रेमाने बोलत नाही आणि हे प्रेमात पडणार आहे होय?
हा ना. ए पम्या, अरे तो अशी बोलतोय ना मी.
सागऱ्या, मोबाईलची मस्ती ना, गप मोबाईल दी.
ए सांग रे त्याला.
ए राहुल्या, सांग ना त्याला मोबाईल द्यायला.
बरं हे सागऱ्या, अरे देऊन टाक, कशाला कोणाच्या खाजगी गोष्टीत लक्ष घालायचे, देऊन टाक.
हे धर बाबा.
तूच माझा खरा मित्र राहुल्या. काय तू सागऱ्या सारखंच मोबाईल घेतोय.
हे याला सांग रे समजून तू.
आता दिलाय ना पम्या, मग बस की गप.
होय.
हे बरं राहुल्या, तुला कधी प्रेम बीम झालंय का रे?
ए बाबा, प्रेम आणि मी, प्रेमापासून मी चार हात लांब राहतो बाबा, ते आपल्याला नाही जमत.
अरे सागऱ्या, कसं होणार? ह्याचा प्रेमाचा आणि ह्याचा लांब लांबपर्यंत संबंधच येत नाही बघ.
होय की, आणि आपल्याला संबंध ठेवायचा बी नाही.
अरे कसा ठेवशील र? गावातल्या एका तरी पोरीशी नीट बोलतोस का? मग ते कसं विचारतील तुला?
राहुल्या तुला विचारित नाही.
अरे नाही विचारित तेच बरं आहे ना. सागऱ्या मला सांग, अरे माझ्यासारखा रागीट ॲटिट्यूड वाला पोरग कुठल्या पोरीला आवडणार आहे रे?
अरे कुठली कशाला, आपली सारी आहे की.
काय परत बोल. कोण?
अरे
पम्या?
बर सागऱ्या, जाऊ का? माझा आबा वाट बघत असेल. अरे लय घरी धिंगाणा चालू असेल.
ए
ए अरे पम्या,
सर अरे जाऊ दे मला.
यार थांब.
सर सर थांब, थोडं शिकून जातो.
पम्या,
पाम्या पाम्या, अरे गेलं की
ह्यांनी कोणाचं नाव घेतलं रे आता?
ते बापाचं काहीतरी बोलत होत ना मग.
बापाचं नाही, त्याच्या आधी.
अरे ते सारीच वय, काय विषय आहे सारीचा?
आता विचारायलाच लागते सकाळी.
अरे विचारावं लागेल, काय विषय तो कळला पाहिजे ना आपल्याला.
बरं बघू, सकाळी येईलच किती. तू शिक आपला आता.